तुम्हाला पटकन राग येतोय? एखाद्याकडे बघून जेलस फील करताय, कधी भीती वाटते तर कधी लो कॉन्फिडन्स फील करता. या सगळ्या भावना, इमोशन्सना तुम्ही कंट्रोल करू शकता. ते कशा प्रकारे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या भावना, इमोशन्सवर आपल्या विचारांचा प्रभाव असतो. आपले विचारच आपल्या भावनांवर परिणाम करत असतात. तर ते कसं? जर तुमच्या डोक्यात असा विचार येत असेल की मी हे करू शकणार नाही, माझ्याने हे जमणार नाही, अशा वेळेस तुमच्या मनात सेल्फ डाऊट, भीती आणि गिल्ट अशा भावना तयार होतात. तेच जर तुमच्या डोक्यात असा विचार आला की हे मला जमत नाही, मात्र मी प्रयत्नाने हे करू शकते, तर अशा वेळेस तुमच्या मनात कॉन्फिडन्स, होप आणि करेजच्या भावना निर्माण होतात. म्हणजेच आपण जे विचार करतो त्यावरच आपल्या भावना या डिपेंड करत असतात. त्यामुळेच आपल्या विचारांना ओळखा आणि आपल्या भावनांना बदला. तर ते कसं बदलू शकता? तर त्यासाठी स्टेप 1, अवेअरनेस, जागरूकता. सतत आपल्या विचारांप्रती जागरूक राहा. जसं की तुमच्या मनात एखादी भावना आली तर त्या भावनेमागचा विचार ओळखा. उदाहरणार्थ, एखाद्या गोष्टीचा तुम्हाला राग येतोय तर त्यामागचा विचार ओळखा. तो विचार ओळखल्यास तुम्ही ते भावना बदलू शकता. त्या निगेटिव्ह थॉटला तुम्ही पॉझिटिव्ह करा, जेणेकरून तुमच्या भावना ही ऑटोमॅटिकली बदलण्यास सुरुवात होतील. स्टेप 2, तुमचे विचारच तुमच्या भावनांचे शिल्पकार आहेत. जसे बीज तुम्ही रोवाल तसेच फळ तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे जसे विचार तुम्ही करता त्याचप्रमाणे तुमच्या भावनाही क्रिएट होत असतात. जर तुम्ही मनामध्ये भीती, स्वतःवरील संशय असे विचार करत असाल तर तुमच्या भावनाही तशाच क्रिएट होतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या मनामध्ये कॉन्फिडन्स, होप आणि प्रेमाचे विचार करत असाल तर तशाच भावना क्रिएट होतील. त्यासाठीच कॉन्शियस अवेअरनेस डेव्हलप करा. जेव्हा तुम्ही नेगेटिव्ह थॉट्सना पकडण्यास सुरुवात कराल तेव्हाच ते बदलण्यास सुरुवात होतील. तर ते कसं बदलू शकाल? तर त्यासाठीच नंबर 1, थॉट चॅलेंजिंग करा. जर तुमच्या मनामध्ये असा विचार येत असेल की या परीक्षेमध्ये मी नापास होणार आहे, तर त्या थॉटला चॅलेंज करा की यापूर्वी मी काहीच अचीव केलं नाही का? यापूर्वी मी प्रयत्न करून काहीच मिळवलं नाही का? ज्याप्रमाणे एखादा वकील क्रॉस क्वेश्चन करतो त्याचप्रमाणे आपल्या नेगेटिव्ह थॉट्सला तुम्ही क्रॉस क्वेश्चन करा. नंबर 2, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स द्या. सतत स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देत राहा. जसे मी जिंकू शकते, मी केपेबल आहे, माझा माझ्या भावनांवर कंट्रोल आहे, असे पॉझिटिव्ह अफर्मेशन्सने नेगेटिव्ह थॉट्सला तुम्ही दूर ठेवू शकता. नंबर 3, ग्रॅटिट्यूड. जेव्हा तुमचा माइंड चुकीच्या गोष्टींवर फोकस करतो तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्ही निगेटिव्हिटीकडे जात असता.
तर जेव्हा तुम्ही स्वतःकडे बघता की आपल्याकडे काय आहे आणि त्यासाठी आभारी होता, तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्ही पॉझिटिव्ह थॉट्सकडे जाता आणि इमोशन्स ही पॉझिटिव्ह होतात. ते विचारच तुम्हाला कशा प्रकारे घडवतात त्यासाठी मी डेडिकेटेड व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. स्टेप 3, स्वीकार करा. तुम्ही जेव्हा आपल्या भावना, इमोशन्सना दाबण्याचा प्रयत्न करता तेवढ्याच वेगाने ते वाढत जातात आणि टॉक्झिक रूप धारण करतात. तुम्ही त्या भावनांचा, इमोशन्सचा स्वीकार करायला सुरुवात करा. जर तुम्हाला एखाद्या वेळेस जेलस फील होत असेल तर स्वतःला सांगा की मी जेलस फील करत आहे. जर तुम्हाला राग येत असेल तर स्वतःला सांगा मला राग येत आहे. जेव्हा तुम्ही या लेवलची अवेअरनेस डेव्हलप करता तेव्हा तुमच्या इमोशन्स तुमच्यावर हावी होत नाही. स्वीकार करण्याने तुमची इमोशनल हीलिंग सुरू होते. जेव्हा तुम्ही म्हणता की मला त्रास होत आहे तेव्हा तुमचा माइंड यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधायला सुरुवात करतो. त्यामुळे स्वीकार करायला सुरुवात करा. स्टेप 4, नेगेटिव्हिटीला दूर ठेवण्यासाठी हेल्दी सवयी लावा. आपले विचारच जर निगेटिव्ह असतील तर आपले इमोशन्स हे कधीच पॉझिटिव्ह होऊ शकत नाही. त्यासाठीच हेल्दी अन्न खाणं सुरू करा. नंबर 2, एक्सरसाइज, वॉकिंग, योगा जे काही तुम्हाला जमत असेल ते चालू करा. नंबर 3, जेवढ्या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहता येईल तेवढं राहा. या हेल्दी सवयींनी तुम्ही नेगेटिव्हिटीला दूर ठेवू शकता आणि सोबतच पॉझिटिव्ह थॉट्सकडे जाऊ शकता. स्टेप 5, रुटीन बनवा. जेव्हा तुमचा दिवसभराचा शेड्यूल ठरलेला असतो, सगळ्या गोष्टी नियोजित असतात, तेव्हा तुम्हाला जास्त विचार करावा लागत नाही आणि डोकं शांत असतो. म्हणूनच लहान लहान गोष्टींवर तुम्ही प्रतिक्रिया देत नाही. जेव्हा तुम्ही सकाळी उठून तुमची नियोजित कामे करता, वॉकिंग करता, योगा करता, सोबतच ग्रॅटिट्यूड करता, तेव्हा तुमचा माइंड हा रिलॅक्स असतो आणि डोकं शांत असतो. त्यामुळेच तुमची चिडचिड, राग हा कमी होतो आणि तुमचे इमोशन्स देखील पॉझिटिव्ह होतात. या सगळ्या गोष्टी फक्त ऐकून फायदा नाही, तर ह्या गोष्टी तुम्ही रोजच्या जीवनामध्ये वापरण्यास सुरुवात करा, तेव्हाच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. Thank you.